हॅलो, नमस्कार. Dream Dresser's या मराठी यूट्यूब चॅनलवर मी पूजा तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंपल सलवारची कटिंग बघणार आहोत. मग हे माझ्याकडे दोन मीटर फॅब्रिक आहे. दोन मीटर फॅब्रिकमध्ये मी तुम्हाला सिंपल सलवारचं कटिंग दाखवणार आहे. सिंपल सलवारसाठी दोन मीटर कापड पुरेसं आहे. कोणतीही पण साईज असून दे, दोन मीटर कापडमध्ये Simple salwar आरामात बसून जाते. तर मग आता आपण कटिंगला सुरुवात करूया. तर इकडे मी सगळ्यात आधी ह्या कपड्याची चार पदरी घडी घालून घेणार आहे. आता Salwar आहे त्यामुळे मी इथे उलट करून घडी घालून घेत नाही, मी जशी आहे तशीच घडी घालून घेते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही उलट करा कापड आणि फोल्ड करून घ्या. आता सलवारला काय जास्त आतमध्ये मार्किंग येत नाही, त्यामुळे मी आहे तशीच घडी घालून घेते. जर तुम्ही नवीन शिकताय तर तुम्ही उलट करून घडी घालून घ्या, म्हणजे तुमचं जरी चुकलं तरी चांगल्या बाजूला काही दिसणार नाही. आता हे बघा, मी इथे चार पदरी घडी घालून घेतलेली आहे. आता आपण ड्राफ्टिंग करायला सुरुवात करूया. इथे कपड्याचे चार लेयर्स आहेत. हे बघा, एक, दोन, तीन आणि चार. हे कपड्यांचे चार लेयर्स आहेत. इथे ही बंद बाजू आहे दोन, हे बघा ही पण बंद आहे आणि ही पण बंद आहे. आणि त्याच्यानंतर इथे ओपन बाजू आहे आणि पुन्हा इथे बंद बाजू आहे. अशा प्रकारे मी इथे कापड ठेवून घेतलेलं आहे. तर आता आपण ड्राफ्टिंग करायला स्टार्ट करूया. सगळ्यात पहिला मी इथे एक लाईन आखून घेते. हे खालीवर असतं ना, त्यामुळे आपण कोणता पण टॉप शिवताना, bottom शिवताना इथे खालीवर असेल तर एक लाईन आखून घ्यायची आहे. त्याच्यानंतरच आपण पुढे सुरुवात करायचं आहे ड्राफ्टिंगला. आता इथे मी लाईन आखून घेतलेली आहे. आता पूर्ण उंची टाकायची आहे. मग पूर्ण उंची टाकायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, तर नेफा मायनस करून घ्यायचा आहे. नेफा म्हणजे जो बेल्ट असतो वरती त्याला नेफा बोलतात. मग नेफा मायनस करण्यासाठी मी नेफा उंची इथे सात इंच घेणार आहे. तर नेफा उंची सात इंच मायनस करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण उंचीचं माप टाकायचं आहे. पूर्ण उंचीचं माप आहे सदतीस पॉईंट पाच अधिक एक इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बघा, सात इंच आपल्याला नेफा उंची ह्या लाईनपासून मायनस करायची आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण उंची अधिक एक इंच घ्यायचं आहे. मग पूर्ण उंची सदतीस पॉईंट पाच होतं, अधिक मी एक इंच घेतलं. त्यानंतर ही हा जो पॉईंट आला आहे ना, या इथे आपल्याला बॉटम घेरच्या निम्मे अधिक एक इंच घ्यायचा आहे. तर माझा बॉटम घेर आहे साडेसहा अधिक एक इंच, मी इथे साडेसात घेते. इथे आपण नेफा उंची सात मायनस केली, मग त्यामुळे आपल्याला इथे सीट उंची आठ घ्यायची आहे. मग इथे मी आठ हे मार्क करून घेते.
इथे जेवढी आपण नेफा उंची मायनस करणार त्याच्यापेक्षा एक इंच जास्त आपण इथे सीट उंची घेणार आहोत. नेफा उंची सात होती म्हणून माझी सीट उंची आठ आली. ओके, तुम्ही आपल्या मनाने कुठली पण नेफा उंची टाकायची नाही आहे की नेफा उंची चार घ्याल आणि सीट उंची पाच घ्याल तर तो सीटला बसणार नाही. हा फॉर्म्युला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. नेफा उंची मध्यम माणसांसाठी सात असते आणि सीट उंची आठ असते. हेवी साईज असेल तर नेफा उंची आठ घ्यायची, सीट उंची नऊ घ्यायची. आणि जर तुम्हाला नेफा कमी हवा असेल तर मग काय करायचं, तर आता मध्यम माणसांसाठी सांगते मी, नेफा उंची सात आणि सीट उंची आठ आहे म्हणजे हे टोटल पंधरा येतं. मग पंधरातून जेव्हा जेवढा तुम्हाला नेफा पाहिजे असेल तेवढा मायनस करायचा. समजा तुम्ही पंधरातून पाच इंच नेफा मायनस करून घेतलात तर तुम्हाला इथे दहा इंच सीट उंची ठेवावी लागणार आहे. इथे सहा इंच त्यावेळी ठेवायचं नाहीये, तरच तुमचा पायजमा व्यवस्थित होईल. पण शक्यतो नेफा उंची आपण सात ठेवतो आणि सीट उंची नऊ ठेवतो. याप्रमाणे आपण कटिंग करून घेणार आहोत. तर आता इथे मी हा सीट उंचीचा पॉइंट आणि बॉटम घेरचा पॉइंट जोडून घेते. तर हे आपलं सलवारचं ड्राफ्टिंग रेडी आहे. आता नेफ्याचं ड्राफ्टिंग करण्यासाठी मी हे चार तुकडे आहेत ना यातून करणार आहे नेफ्याचं ड्राफ्टिंग. मग सगळ्यात पहिला मी काय करणार, मी रुंदी टाकून घेणार. मग रुंदी कशी काढतो आपण, सीट घेरचा दुसरा भाग अधिक पाच इंच घेणार. तर सीट घेर आहे चौतीस, चौतीसचा दुसरा भाग येतो सतरा अधिक पाच इंच. माझं सतरा अधिक पाच बावीस आलं. मी ह्या पॉईंटपासूनच कटोकट घेते. इथे बावीस आणि शिलाई मार्जिनसाठी एक इंच एक्स्ट्रा सोडा. म्हणजे सीट घेरचा दुसरा भाग अधिक पाच इंच सोडलाय. नेफा लूज हवा असेल तर शिलाई मार्जिनसाठी अजून एक इंच सोडा, म्हणजे सीट घेरचा दुसरा भाग अधिक सहा इंच सोडू शकता. तर मला नेफा लूज हवाय म्हणून मी सीट घेरचा चौथा भाग अधिक सहा इंच सोडते. त्याच्यानंतर आपल्याला इथे नेफा उंची अधिक अडीच इंच हे माप टाकायचे आहे. मग नेफा उंची माझी सात होती, अधिक अडीच इंच मी घेते. नेफा उंची सात अधिक अडीच इंच म्हणजे साडेनऊ येणार इथे, आणि ही साडेनऊची मी लाईन ड्रॉ करून घेते. हे जे मी माप टाकलंय हे नेफा उंची अधिक अडीच इंच आणि हे जे माप टाकलंय हे ने सीट घेरच्या निम्मे अधिक सहा इंच. ओके, त्याच्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा आपला प्लेट्सचा भाग झाला, हा आपला नेफा झाला. बॉटम आणि कळी आपण ह्या भागातून काढणार आहोत. ओके, तर आता आपण कट करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला ही मी स्ट्रेट लाईन कट करून घेते.
तर झाला हा आपला प्लेट्सचा भाग. हा आपला नेफा आहे. नेफा कसा जोडायचा मी आता पण दाखवते तुम्हाला आणि स्टिचिंग करताना पुन्हा एकदा दाखवते. सगळ्यात पहिला तर मी ही खराब साईड आहे ना त्याला मार्क करून घेते. आता बघा आपल्याला ह्यापासून चौकोन कसा तयार करायचा आहे. तर पहिला जो भाग आहे तो बाजूला घ्यायचा, पहिला आणि हा तिसरा बाजूला घ्यायचा, पहिला भाग आणि तिसरा भाग साईडला घ्यायचा आणि हा बघा अशा प्रकारे आपल्याला हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. मग ह्याचा दुसरा भाग आणि चौथा भाग एकत्र घ्यायचा आहे. हम्म? असे हे आपले नेफ्याचे पार्ट झाले, एक बॅक आणि एक फ्रंट. आता जोडताना काय करायचं तर चांगल्या बाजूला चांगली बाजू अशी ठेवायची, हे टोक थोडंसं पुढे ठेवायचं आणि इथून शिलाई मारून घ्यायची एक दाबाच्या अंतराने. डबल स्टिच करायची आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर हे असं करून इथे दाब शिलाई मारून घ्यायची आहे. स्टिचिंग करताना मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करेन. आता मी हे ठेवून घेते. आता हा उरलेला भाग आहे, यातून आपल्याला bottom काढायचा आहे. मी इकडे bottom पट्टी थोडी मोठी लावणार आहे, तुम्ही सव्वा इंचाची जी मार्केटमध्ये मिळते ती पण लावू शकता. तर मी ही दीड इंच पावणे दोन इंचाची आहे bottom पट्टी, ही मी आता लावणार आहे. मग हे आपलं आलेलं साडे चौदा, मग त्याच्यापेक्षा एक ते दीड इंच जास्त आपण bottom पट्टी कापून घ्यायची आहे, म्हणजे साडे चौदा आणि साडे पंधरा. तो मी इथे सोळाची कट करून घेते bottom पट्टी. ती का पण ते पण सांगते तुम्हाला मी एक्स्ट्रा का घेतली. आता इथे बघा, हा मी इथे ठेवलंय, मी फक्त इकडचं माप मोजलं, पण जेव्हा आपण इथे ठेवणार ना, इकडे मोजू ना, तेव्हा हे वाढलेलं असणार. हे बघा इथे माप, इथे तर साडे सोळा येत आहे. मग त्याच म्हणून काय करायचं तर हे माप आपण जेव्हा मोजतो ना, आता माझी सव्वा दोनची आहे, पावणे दोनची आहे, तर पावणे दोन कुठे येतं, इथे येतं. मग इथे पण आपण एकदा माप मोजून घ्यायचं आहे, किती आलं तर साडे सोळा. ओके, त्यामुळे आपल्याला थोडी एक्स्ट्रा ठेवायची असते पट्टी.
तर मी इथे सतराचीच काढून घेते बॉटम पट्टी. हे बघा, आलेली साडे चौदा आणि वरचं माप जास्त असतं त्यामुळे मी सतराची काढून घेते. दोन काढून घेते दोन्ही पायांना. तुम्ही जर कपडे शिवत असाल ना तर असा एक रोल आणून ठेवायचा, हे आपल्याला स्वस्त पडतं. जेव्हा आपण मीटरवर घेतो तेव्हा आपल्याला कॅनव्हास पट्टी महाग पडते. हे क्रॉस आहे ते मी स्ट्रेट करून घेते. त्याच्यानंतर ही पट्टी ठेवल्यानंतर दोन्ही साईडने मार्जिन पाहिजे, म्हणजे ह्या साईडने पण फोल्डिंगला मार्जिन पाहिजे आणि ह्या साईडने पण फोल्डिंगला मार्जिन पाहिजे. तर मग आता ही कितीची आहे, दोनची पकडूया आपण. ही जर दोनची असेल तर मग इथे आपण तीन इंच घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे फोल्डिंगसाठी. दोनची पट्टी आहे म्हणून मी इथे तीन इंचाचा बेल्ट घेते. जर तुम्हाला जास्त फोल्ड करायचं असेल, ट्रान्सपरंट असेल तर ह्याला जास्त फोल्ड करा, मग तुम्ही दोनच्या पट्टीला चार इंच हे घ्या, कापड घ्या. मी इथे तीन इंच करते, माझी काही ट्रान्सपरंट दिसणार नाहीये त्यामुळे मी थोडासाच फोल्ड मारून घेणार आहे. ह्यापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा कापड कापून ठेवते, नंतर काय आपल्याला ते कटच करायचं आहे. तर हे बॉटम पण झालं आहे काढून. आता आपण कळी काढून घेऊया. कळी काढण्यासाठी मी इथून फोल्ड करून घेते. मी या साईडने फोल्ड करते म्हणजे मला हे ड्रेसला कुर्तीसाठी यूज होईल पॅटर्न बनवायला. तर हे बघा, मी इथून अडीच इंचाचा फोल्ड घेणार आहे. हा काट मी घेणार नाहीये कळीसाठी म्हणून मी जरासा एक्स्ट्रा फोल्ड घेतला. इथे मी अडीच इंच घेणार, अडीच इंच मार्क करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जेवढी सीट उंची होती ना आठ, तेवढी पण तुम्ही कळी घेऊ शकतात किंवा सात पण घेऊ शकता. मी इथे जेवढी सीट उंची होती तेवढीच बरोबर कळी घेते. इथे पाव इंच सोडायचं आहे आपल्याला आणि हे त्रिकोण आखून घ्यायचं आहे. काय केलंय बघा, इथे पहिलं मी अडीच इंचाची फोल्ड करून घेतली. हे डबल फॅब्रिक होतं म्हणजे ह्या टोटल फोर फोल्ड झाल्या. इथे अडीच इंच, इथे पाव इंच आणि ही उंची आहे आठ इंच. जेवढी सीट उंची होती तेवढीच मी इथे कळीची उंची घेतली आहे. तुम्ही कमी पण घेऊ शकता, सात पण घेऊ शकता. तर आता मी इथे कट करून घेते.
तर ही आपली कळी झाली. हे आपल्याला कुर्तीसाठी जर काही पॅटर्न बनवायचा असेल तर मग आपण यूज करू शकतो, कारण हा ड्रेस मटेरियल होता, मग ह्याला कॉन्ट्रास्ट चॉकलेटी कलर आहे. मग जर त्याला काय असेल तर मी ह्याचं बनवू शकते पायजम्यासोबत मॅचिंग, म्हणून मी हे ठेवून देते. तर अशा प्रकारे आपलं पायजम्याचं कटिंग झालेलं आहे. त्याचे टोटल एक, दोन, तीन आणि चार, चार भाग झालेले आहेत. आता ह्याचं स्टिचिंग आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूया. तर तुम्हाला आजचा कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्याकडून अजून कोणकोणते पॅटर्न शिकायला आवडतील हे पण मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा व्हिडिओ शेअर करा. Thank you.